हे एक उनाड प्रवास. स्टेशन होते दादर, स्टेशन होते दादर, फुटली घामाची घागर. घुसलो गाडीत ऐसा करून जीव गोळा उरला सुरला. घुसलो गाडीत ऐसा करून जीव गोळा उरला सुरला, आला पुढ्यात कुर्ला. द्या हो जागा थोडी मारू नका की कोपर. द्या हो जागा थोडी मारू नका की कोपर. लवकरच येणार आहे आले आले घाटकोपर. गर्दी झाली थोडी कमी बसू जागेवर आळीपाळी. गर्दी झाली थोडी कमी बसू जागेवर आळीपाळी. बोलता बोलता येईल स्थानक नाव विक्रोळी. गाडी झाली मोकळी वाटे हाच जणू स्वर्ग. गाडी झाली मोकळी वाटे हाच जणू स्वर्ग. नकळत मागे गेले स्थानक कांजूर मार्ग. किलबिल झाली संथ सारे झाले गुपचूप. किलबिल झाली संथ सारे झाले गुपचूप. गाडी थांबती झाली बहुधा आले भांडूप. घरी जाण्याची घाई मनी आप्तांचा काहूर. घरी जाण्याची घाई मनी आप्तांचा काहूर. उडत उडत गेले एक छोटे नाहूर. थोड्या वेळाने बाहेर पडली माणसांची झुंड. थोड्या वेळाने बाहेर पडली माणसांची झुंड. हे म्हणजे नक्की असणार मुलुंड. पुढे शेवटचा थांबा संपले आजचे गाणे. पुढे शेवटचा थांबा संपले आजचे गाणे. स्टेशनचे नाव सांगा घर येथे ते ठाणे. घर येथे ते ठाणे. कवितेचे शब्द आहे सचिन देव यांचे, आवाज प्रशांतचा. कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कवितेच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.